नमस्कार. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अनेकदा अपघात झाल्याच्या घटना घडतात. अपघातात हजारोंच्या संख्येने निष्पाप बळी गेले आहेत. सर्वसामान्यांसह अनेक सेलिब्रिटींनी देखील या हायवेवर प्राण गमावले आहे. यातच एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे अपघाती निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री म्हणजेच bhakti bharve. bhakti bharve यांच्या निधनाने संपूर्ण मराठी सृष्टीला मोठा धक्का बसला. bhakti bharve मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय नाव होते. त्यांचं ती फुलराणी हे नाटक तुफान गाजले. एक बाल कलाकार म्हणून त्यांनी कलासृष्टीत पदार्पण केले होते. परंतु वाईहून मुंबईत परतत असतानाच त्यांचा रस्ता अपघात झाला व यातच त्यांचे जागीच मृत्यू झाले. या घटनेने संपूर्ण मराठी सृष्टी हादरली होती. bhakti bharve यांच्या जाण्याने मराठी सृष्टीतील एक उगवता तारा हा आपण कायमचा गमावल्याची भावना तिच्या सर्व चाहत्यांनी व्यक्त केली होती. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे ज्येष्ठ मराठी अभिनेत्री bhakti bharve यांना भावपूर्ण श्रद्धांजली.